आयुष्य खूप छान आहे, थोडं लहान आहे, परंतु छत्रपती शिवरायांच्या मातृभूमीवर जन्माला आलो याचाच मला अभिमान आहे. जय शिवराया. नमस्कार मंडळी, तर तुम्ही सगळे बरे आहात ना? सो आम्ही जातोय रायगड. So let's go.
आपण कुठं जातोय आयशी?
आपण जातोय रायगडावरती.
शोधू कुठार, धावू कसार, मीच स्वतःला पाहू कसार.
वाव, हे व्हिडिओ रेकॉर्डिंग कर सगळं.
माझ्या राजार, माझ्या शिवबार, माझ्या राजार, माझ्या शिवबार, माझ्या राजार.
आपण कुठं जातोय आयशी?
आपण जातोय रायगडावरती.
जय शिवाजी, जय भवानी, हर हर महादेव, जय शिवाजी, हर हर महादेव.
धावू कसार, मीच स्वतःला पाहू कसार.
सो आम्ही आलोय रायगड. सो बोलो जय शिवाजी, भवानी, हर हर महादेव, हर हर महादेव.
Finally we reach on the Raigad.
Raigad. हा, बोल. ही बघा काय बोलायला. हॅलो रायगड, आम्ही आलो आहोत, रायगडला आलो आहोत.
आरती, हे घे.
हे घ्या. यू. रायगड.
तर आता आपण आलो आहोत रोपवेनी आणि जाताना आम्ही ना रायगड उतरत चालत येणार आहोत. तर चला आपण जाऊया गडावरती.
माझ्या आज आली आहे माझी आईशी माझ्या.
घे, इथलं, इथलं. बॅक कर. चला आता आपण जाऊया गडावरती.
विजय असो! जय शिवाजी, जय भवानी.
महादेव. काय होत होतं?
नो, खूप मस्त वाटलं मला. काही नाही वाटलं.
कसं वाटलं समृद्धी?
Superb experience.
तुला कसं वाटलं?
पहिल्यांदा आले पण खरंच खूप मस्त वाटलं. ऐक ना, तू
मी पण फर्स्ट टाइम आले, इतकं भारी वाटलं ना. हिचं तर डोकं लई गरगर होत होतं.
नाही नाही, कोण म्हटलं एवढी ठणठण झाली असते का मी?
वा, ठणठणीत काय मस्त बोलली ना.
डोळे मिटून घेतो मी तुझ्या पाशी येतो, डोळे मिटून घेतो मी तुझ्या पाशी येतो. मांडी तुझी दे एकदा माझ्या उशाला, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार.
आमच्या मागं तो द्वार जो आहे तो राज्यसभेचा मुख्य प्रवेशद्वार आहे. वरती गेल्यावर राज्यसभा होती मोठी आणि राणी वेस पण होतं. अं, महाराजांच्या सहा राण्यांसाठी महाल बांधलं होतं.
मुक्काम उमरठ, नाव सुभेदार तानाजी मालुसरे.
दोन पहिले स्तंभ पाहायला मिळतात का आपल्याला? जो पहिला स्तंभ आता तीन मजली पाहायला मिळतो, शिवकाळात एकावर एक पाच मजली उंच होता, कल्पना किती उंच असेल. याला विजय स्तंभ म्हटला तर विजयाचं प्रतीक. जर एखादा गडकिल्ला स्वराज्यामध्ये आला किंवा एखादा ते विजय प्राप्त केला तर याच्या पाचव्या आल्यावर एक मोठा भगवा ध्वज फडकवायचा, जेणेकरून आजूबाजूच्या सर्व गावातील जनतेला लोकांना कळावं की स्वराज्यामध्ये एखादा गडकिल्ला आलेला आहे किंवा एखादा ते विजय प्राप्त केला आहे. म्हणून हा विजयस्तंभ होता. दुसरा स्तंभ पाहता आता दोन मजली आहे, शिवकाळ एकावर एक सात मजली उंच होता, कल्पना किती उंच करा किती उंच असेल. याला सप्त म्हणून किंवा राजांच्या राण्यांची बाल्कनी सुद्धा म्हणतात. बघा, एकावर एक सात मजली उंच आणि याच्या सातव्या आल्यावर एक मोठी टाकी ठेवल्याची तांब्याच्या पितळाच्या नवे पाणी खाली हलवायचं. प्रत्येक स्तंभामध्ये शहराच्या आतमध्ये तीनशे पासष्ट दिवे, मखमलीचे पडदे, गोंड्याची मशालींचा उजेड करायचा कल्पना करा. सातवी मजल्यामुळे या स्तंभांचं वैभव काय ते डोळ्याच्या प्रत्येक पाठी हिंदसागरामध्ये.
आपल्या किल्ल्यांची भव्यता, दिव्यता वाढवण्यासाठी
राजू ऐशे जय जय शिवाजी. त्या समीचं काय म्हणतो फोटोज वगैरे कसं काढायचं ती कशी सिस्टमॅटिक करते. वाव वा, अशी पाहिजे.
Don't depend on anyone.
<laughs> नाही नाही ते तर बरोबर आहे. ही बघा गोमाता.
ते वरती
हा
जर पूर्ण राजगडात कोणतं तरी युद्ध झालं ना आणि ते युद्ध सक्सेसफुल झाल्यावरती इथे वरती येऊन आपला केशरी कलरचा भगवा फडकवला जाणार, जेणेकरून तिथं आपले राजे राहत होते ते झेंडा बघून ते ठरवणार की येस आपण युद्ध जिंकलोय.
हम्म राईट. अबो हा मग
म्हणजे युद्धाच्या वेळेस युद्ध झालं समज तर बरोबर मावळ्यांना माहिती होतं की कुठून बाहेर पडायचं.
हा
हा
इकडून एक, हे दोन.
आम्हाला झोपडीचं घर बांधायचं म्हटल्यावरती बारा वाजता तर राजांनी वाव.
<laughs> वा वा वा. हो बरोबर गो. हा असेल ही तसं कुठं जात नाही. वा
सटकून टाकती राख नव्याने जाग पेटू दे आग मराठी आता. सटकून टाकती राख नव्याने जाग पेटू दे आग मराठी आता. डोळ्यात फुटे अंगार भगन रक्तात जागू दे गाज भवानी माता.
वाव, बघायला तर लय आवडते पण हम्म
काय करायचं?
what a scene, what a Praju. <laughs> हे हे ते मंदिर आहे ना ग छोटस, हे घे. हा बरोबर, मस्त आहे ना. जय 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 शिवाजी.
हर हर
सॉरी महादेव.
हर
महादेव, जय शिवाजी.
जय भवानी, जय शिवाजी.
रायगड, धन्यवाद, thank you for visit. वा, खूप म्हणजे खूप मज्जा मस्ती आली. तर नमस्कार मंडळी, तर आम्ही पूर्णपणे रायगड फिरून आलेलो आहोत. सो प्राजक्ता, कसा वाटला आजचा दिवस, कसा होता?
किती वेळा सांगू मी वंडरफुल होता म्हणून?
प्राजू
किती वेळा सांगू?
वंडरफुल, ब्युटिफुल म्हटली नाही बरं. आरतू, आरतू कसा होता आजचा दिवस?
एकदम मस्त.
वाव, झकास. आयशू, ही बघा, ही माझी आयशू.
झकास,
आयशे, कसा होता ग?
खूप मस्त.
एकच नंबर. आणि जाताना आणि येताना कसा होता व्ह्यू तो?
तो आ- मी फर्स्ट टाइम बघितलाय, पण आम्ही एवढं भारी वाटला ना तो, एकदम हिरवळ गड आणि एवढं गडावरती फिरलो, फुल डे तिथे एन्जॉय केलो.
खूप म्हणजे खूप. आणि हा
अविस्मरणीय फोटो व्हिडिओ काढले आम्ही, मेमोरेबल सगळं ठेवून.
खूप खूप राईट राईट आणि आम्ही सगळेजण फर्स्ट टाइम गेलो, फर्स्ट टाइम व्हिजिट केलो. एवढं मस्त, wow wow wow, just looking like a wow.
Guys, Raigad करके आ गए, सब लोग बहुत थक चुके हैं, फिर भी हम रूम पर जाकर फ्रेश होकर अभी महाबलेश्वर
बहुत बहुत. मराठीतून बोल, महाराष्ट्र मराठी.
मार्केट में आ गए खाना खाने के लिए.
राईट. हॅलो प्राजू, कसा होता आजचा दिवस?
वंडरफुल.
होय,
येस,
खूप म्हणजे खूप मज्जा मस्ती झाली.
खूप मस्त मज्जा महाराजां.
वाव, तुम्हाला अजून एक दाखवायचं आहे महाबळेश्वर मधला.
काय?
कसलं भारी वॉटरफॉल आहे, wow. So thank you thank you so much आमचं सगळं काय वॉच करण्यासाठी आणि
प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब सबस्क्राईब करा.
राईट, प्लीज शेअर करायला विसरू नका. Thank you thank you thank you so much.